मे महिना संपत आला असला तरी तुम्हाला जुन्या आठवणीत घेऊन जायला एक कमाल चित्रपट आलाय आणि तो म्हणजे एप्रिल मे नव्याण्णव. लहानपणी गावाला घालवलेली मे महिन्याची सुट्टी, ते दिवस या चित्रपटाच्या निमित्ताने तुम्हाला परत अनुभवता येणार आहेत. कृष्णा, प्रसाद, सिद्धेश आणि जाई या चौघांची ही गोष्ट आहे. पण जसा चित्रपट पुढे जातो तशी ती गोष्ट तुमची होऊन जाते. तर कृष्णा, सिद्धेश, प्रसाद या जिगरी मित्रांच्या त्रिकुटात अचानक मे महिन्याच्या सुट्टीत जाई नावाच्या मुलीची एंट्री होते. अशी सुरू होते धमाल, मजा आणि मस्ती. जाई मे महिन्याच्या सुट्टीत श्रीवर्धनला आपल्या काकूच्या गावी राहायला येते. शहरातून आलेल्या या जाईवर या तीन पोरांना इंग्रजी शिकवण्याची जबाबदारी येते. छान मैत्रीची अशी ही गोष्ट आहे. एकीकडे जाईला गाव फिरवायचं आणि दुसरीकडे इंग्रजी शिकायचं, असा हा मे महिना जातो आणि चित्रपट शेवटाकडे येतो. यामधील काळात अनेक धमाल गोष्टी घडतात, त्या तुम्हाला चित्रपटात पाहायला मिळणार आहेत. आजच्या इंटरनेट आणि स्मार्टफोनच्या युगात सुट्ट्यांचा आनंद फक्त स्क्रीनपुरता मर्यादित राहिला आहे. मात्र एक काळ असा होता जेव्हा ना स्मार्टफोन होते ना वायफाय, आणि उन्हाळ्याच्या सुट्टीचा खरा आनंद मिळायचा गावाला जाऊन मोकळ्या हवेत फिरण्यात, नदी समुद्रावर फेरफटका मारण्यात, सायकलवर भटकंती करण्यात आणि बर्फाचे गोळे खात मजा लुटण्यात. अशीच त्यावेळची उन्हाळ्यातली सुट्ट्यांची सफर या चित्रपटाच्या निमित्ताने आपल्याला घडवणार आहे. श्रेयस थोरात, Aaryan Meghji, manthankanekar आणि जाईच्या भूमिकेतली sajiri joshi या चौघांनी आपापली कामं चोख बजावली आहेत. या चौघांच्या नॅचरल अभिनयामुळे हा चित्रपट अधिक जवळचा वाटतो. त्याचबरोबर चित्रपटातील इतर पात्रांनीही आपली कामं उत्तम केली आहेत. या चित्रपटाची आणखीन एक महत्त्वाची बाजू म्हणजे चित्रपटातील लोकेशन्स. कोकणातील श्रीवर्धनमध्ये संपूर्ण चित्रपट शूट झाला आहे. कोकणातल्या सौंदर्याचा पुरेपूर वापर चित्रपटात करण्यात आला आहे. त्याचबरोबर चित्रपटाची आणखीन एक जमेची बाजू म्हणजे चित्रपटाचं संगीत. चित्रपटात तीन गाणी आहेत. ही तीनही गाणी अतिशय गोड आहेत. चित्रपट संपला तरी ती गाणी तुम्ही गुणगुणत राहता. Rohan म्हापुसकरांचा दिग्दर्शक म्हणून हा पहिलाच चित्रपट आहे, पण चित्रपट बघताना हे तुम्हाला कुठेच जाणवत नाही. चित्रपटात छोट्या छोट्या गोष्टींनी Rohan म्हापुसकरांनी मजा आणली आहे, त्यामुळे चित्रपट बघताना कुठेच कंटाळा येत नाही. एकूणच तुम्हाला तुमच्या लहानपणीचा मे महिना पुन्हा अनुभवायचा असेल तर एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट आवर्जून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Ultra Marathi BUZZ.